नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र नंदू. हे बघा, आपण या क्षेत्रात उभा आहोत, या क्षेत्रात उभा आहोत. हा आपला केलेला सहा एकराचा हरभरा आहे. आज रोजी याला म्हणजे तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस असे याची पेरणी आहे आणि आज रोजी याला एकसष्ट दिवस कंप्लीट झालेले आहे. बघा, आपण या वावरातसुद्धा तसंच म्हणजे पट्टा पद्धत अवलंबली आहे. बघा कशा प्रकारचे फुलोर आहे. एकसष्ट दिवसाचा हरभरा आहे आणि आपण दोन पाणी दिले आहे. हरभरा चांगल्या प्रकारे फुलावर आहे. असा बघा कसा फुलोरावर आहे. एकसष्ट दिवसाचा हरभरा आहे आणि चांगल्या प्रकारे आपण याला तीन पाणी, जे पहिलं पाणी आहे ते पाणी धरून तीन पाणी दिलेले आहे आपण. म्हणजे जे पेरणीपूर्वीचं एक पाणी, त्यानंतरचं दोन दोन तास पाणी आणि आताचं एक पाणी, म्हणजे आपण चाळीस काही दिवसाला पाणी दिलं होतं इथं. आजचे बासष्ट, आजचे आज एकसष्ट दिवस कंप्लीट झालेले आहे. आज म्हणजे दिनांक बावीस बावीस डिसेंबर बावीस सॉरी बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस याला एकसष्ट दिवस कंप्लीट झालेले आहे. आणि बघा त्याला कसा फुलोर आहे, चांगल्या प्रका प्रकारे फुलोर आहे. याला दोन फवारे झाले आहे. आपण दुसरा फवारा पण मारलेला आहे. इथं कसा फुलोर आहे. आपण पाणी दिलेलं नाही या वावराला, म्हणजे सध्या तरी पाणी दिलेलं नाही. आपण पंचेचाळीस दिवसापर्यंत पाणी दिलं होतं याला. आजचा बासष्ट दिवस आहे. बघा कसा पूर्णपणे पॅक झालेला आहे. आणि हा हे जो पट्टा आहे आपला तीन फुटाचा, हा पण पॅक होणार आहे आता, पण त्याला वेळ आहे. पहिला फवारा या पिका या फवा या हरभऱ्यामध्ये आपण पहिलाच फवारा टाबोलीचा घेतला होता, त्याच्यामुळं चांगल्या प्रकारे हरभरा आहे हा. बघा कसा हरभरा आहे, पूर्ण पॅक टू पॅक झालेला आहे हा हरभरा. त्याच्यामुळं आपण निंदन दिले आहे याला. अशा प्रकारे हरभरा आहे आपला पूर्ण. कोणत्याही कुठेही जा तुम्ही, असा पूर्ण पॅक दिसेल हरभरा तुम्हाला. हा पण पॅक होईल हरभरा. ह्या गॅप <clears throat> ह्या गॅप पूर्णपणे भरून जातील.
बघा, हे निंदलेलं आहे, हे निंदलेलं आपण हे टाकलेलं आहे इथं. हे तिकी आहे निंदलेली, ते वाढलेली आहे. नाही तुम्ही म्हणाल की मर रोग आहे, तो मर रोग नाही, तिकी आहे. बघा कशा प्रकारचा पॅक झालेला आहे. <clears throat> फुलावर पण भरगच्च असा फुलावर आहे सध्या. आपण दुसरा फवारा इथे इमेमॅक्टिन बारा ग्रॅम फुलावर असल्याकारणाने आपण इथे गॅस पॉयझन मारलेलं नाही, ते अवॉइड केलं आहे. त्यानंतर म्हणजे इमेमॅक्टिन बारा ग्रॅम आपण रेडोमिल गोल्ड असा फवारा घेतलेला आहे इथे बुरशीनाशक म्हणून. त्यानंतर एक सागरिका टॉनिक घेतलेला आहे. वरखत म्हणून आपण घेतलेलं नाही, कारण सागरिका आहे आणि ऑलरेडीच तो खूप जास्त फैललेला आहे. बघा कसा पॅक झालेला आहे. त्याच्यामुळे आपण वरखत आहे झिरो बावन्न चौतीसचा आपण वापर केलेला नाही इथं, उगाच खर्च नको म्हणून केलेला नाही. झिरो बावन्न चौतीसचा वापर म्हणजे जर आपला हरभरा वाढलेला नसेल <clears throat> आणि फांद्या वगैरे करायचा असेल, फुटवा करायचा असेल तरच झिरो बावन्न चौतीस घ्या, अन्यथा घेऊ नका. आपला ऑलरेडी आपण टाबोली मारलं होतं, त्याच्यामुळे त्याला खूप फांद्या होत्या, खूप फुटवे आले होते, त्याच्यामुळं आपण हे केलेलं नाही. बघा कशा प्रकारचा पॅक आहे हा, बासष्ट दिवसाचाच हरभरा. जसं जसं फुल लागेल तसा तसा हा वाढतो, पॅक होतो. हे बघा, हे तीन फुटाचं अंतर आहे आणि हे पंधरा दिवसात पूर्ण पॅक होऊन जाईल. फुलावर पण गच्च आहे. <clears throat> आपण तीनच यामध्ये कंटेन घेतलेले आहे, एम एम ॲक्टिन बारा ग्रॅम आणि रेडोमिल गोल्ड चाळीस चाळीस मिली चाळीस ग्रॅम आणि आपला सागरिका, सागरिका हे अमिनो ॲसिड घेतलेलं आहे, अमिनो बेस ॲसिड ते घेतलेलं आहे. तीनच कंटेन घेतलेला आहे आणि तिसरा फवारा घेतलेला आहे आपण. बघा कसा पॅक आहे. ज्याप्रमाणे आपण मागचा व्हिडिओ म्हणजे घरचा व्हिडिओ टाकला आहे त्याच प्रकारे तशाच प्रकारचं इथं पण पेरलेलं आहे. <clears throat> एकरी चाळीसचा चाळीस बियाणं घेतलेलं आहे आपण, कारण तेवीस नोव्हेंबरची अशी पेरणी होती, त्याच्यामुळं आपण इथं घरच्यासारखीच घेतलेली आहे आणि केलेलं क्षेत्र आहे, त्याच्यामुळं जो तो मालक म्हणेल तसं आपल्याला करावं लागतं, त्याच्यामुळं घेतलं आहे. आणि पूर्ण चांगला पॅक हरभरा आहे. आता जेव्हा याचे घाटे होईल म्हणजे सत्तर ऐंशी टक्के जेव्हा हा घाट्यावर येईल तेव्हाच आपण याला दुसरं पाणी देऊ आणि नंतर मग हे करू. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.